खासदार अरविंदजी सावंत आपल्यासोबत आहेत. सर, काल ॲडव्होकेट नार्वेकरांनी, विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी निर्णय दिलेला होता. मागचा सुद्धा निर्णय उद्धव ठाकरेंना धक्का देणारा होता, कालचा सुद्धा निर्णय शरद पवारांना धक्का देणारा होता. कशा पद्धतीने बघता या निर्णय?
काही नाही, मी याच्याकडे एवढंच बघतो की या देशामध्ये न्यायिक व्यवस्था आहे का, आणि असेल तर या देशातील न्यायिक व्यवस्थेमध्ये सर्वोच्च पद हे सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांचं आहे. जसं सरकारने मधल्या काळामध्ये आपल्या डिफेन्स असेल किंवा नेव्ही असेल किंवा एअरफोर्स असेल, या सगळ्या प्रमुखांच्या वरती एक नवीन पद तयार केलं आणि त्याला दिलं नाव chief of defence staff, CDS. तसं आत्ता एक पद देशाला आवश्यक आहे की जे सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या वरती 7 बेंचच्या 9 बेंचच्या वरती असेल आणि त्या सर्वोच्च त्या पदावर या नार्वेकरांना बसवा आणि ते मुख्य न्यायाधीशांना देतील सर्वोच्च न्यायालयाचे आदेश किंवा समजवतील, तुम्हाला कळलं नाही बरं का, आर्टिकल 10 काय म्हणतं ते मला कळतं, मी दाखवलं कसं कसं आहे, तसं ते आर्टिकल 10चा अर्थ काय होता ते त्या सर्वोच्च न्यायालयाला मार्गदर्शन करतील. सर्वोच्च न्यायालयाने कसे निर्णय दिले पाहिजेत, पक्ष कोणाचं आहे कसं ठरवायचं हे माझ्याकडनं शिका. तुम्हाला अजूनही संविधान कळलेलं नाही, संविधान मी शिकवतो तुम्हाला. त्यामुळे इतका विद्वान माणूस ह्या देशाची गरज आहे आत्ता, आणि त्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वरती त्या बेंचच्या वरती जसं चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असं एक पद तयार केलं तसं एक पद तयार करा आणि त्या पदावर नार्वेकरांना बसा. देशाचं संविधान आणि सगळ्याची रक्षा, त्यामुळे जनतंत्राची रक्षा, गणतंत्राची रक्षा, लोकशाहीची रक्षा त्यांच्या मार्गदर्शनाने माननीय सर्वोच्च न्यायालयाला करता येईल असं मला वाटतं.
नक्कीच. मात्र जर पाहायला गेलं तर तुम्ही टीका करताय, मात्र नुकसान म्हणजेच शरद पवारांचं घड्याळ जे चिन्ह आहे ते आता नसेल.
हो, मला कळत नाही. आम्हाला हे आम्ही अगदी हे मनात गुलाम आहेत ना, गुलामांकडनं काय अपेक्षा करता? तिकडनं ते पूर्वी ते खेळ घेऊन यायचे, दोरी केलं तर पुढचं नाचायचं त्याला, ती बाहुल्याला असतात पुढच्या दोरावरती कोणतरी दुसराच खेचत असतो. बोलक्या बाहुल्या यायच्या बघा, पाद्ये आठवतात का तुम्ही? पाहिले नसेल त्याला. त्या बोलक्या बाहुल्या आहेत त्या सगळ्या दोऱ्यावरती आहेत दिल्लीत, ते खेळतात, आवाज काढ, काढला आवाज, बंद कर, बंद कर. ते त्यामुळे हे गुलाम आहेत. त्या गुलामांच्या निर्णयावर कशासाठी आपली एनर्जी, अपेक्षाच नाही. मी व्यक्तिशः माझ्या बाबतीत तर सांगू शकतो, माझे मित्र सोबत आहेत त्यांना विचारा, मी सातत्यानं सांगत आलेलो आहे, काहीही अपेक्षा धरू नका की हा तुम्हाला न्याय देईल. एक तर मुळात सरडा 100 पक्षात गेलेला, त्याला काय निष्ठा कळतात, त्याला काय कळतं बांधिलकी, त्याला काय कळतं पक्ष म्हणजे, ज्या पक्षाचं देईल देईल त्याचा पक्ष, असं ते चिपळे वाजवत फिरणारे लोक आहेत ती. त्याच्यामुळे यांच्याबद्दल काय अपेक्षा बाळगण्याची गरज नाही. आणि म्हणून आम्हाला त्यांनी काय केल्याबद्दल म्हणून मी म्हणालो त्यांना आता सर्वोच्चवरती पद द्या बरं का, जमलं तर राष्ट्रपती करा. माननीय मोदीजींना पण ते मार्गदर्शन करू शकतील देशाची घटना कशी चालवायची.
मात्र खासदारकीच्या ज्या निवडणुका आहेत त्या तोंडावरती लागलेल्या आहेत. तुमचं चिन्ह बदलून तुम्हाला मशाल दिलेलं आहे. जे शिवसेनेचं ओरिजिनल चिन्ह होतं धनुष्यबाण, ते तुमच्या हातून गेलेलं आहे. शरद पवारांच्या हातून घड्याळ चिन्ह, याचा येणाऱ्या
चिन्ह कुठे गेली त्याच्यापेक्षा मन कुठे गेली आणि माणसं कुठे गेली महत्वाचं आहे. आज महाराष्ट्राची जनता, ती जी माणसं आहेत त्या माणसांनी आम्हाला त्या मशाल चिन्हावर या सगळ्या गडबडीनंतर सुद्धा विधानसभेमध्ये विजय मिळवून दिलेला आहे. तसा तो शरद पवार साहेबांना सुद्धा मिळेल, कारण शेवटी त्यांचं स्थान त्यांचं स्थान आहे. उद्धव साहेब ठाकरे साहेबांचं स्थान हे तसंच सर्वोच्च आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी निर्माण केलेली शिवसेना, जिचं नाव प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी ते नाव सुचवलेलं आहे, ते नाव घेऊन शिवसेना निर्माण झाली. निर्मात्याच्याच कडनं नाव घेऊन दुसऱ्या शंडांना आणि भांडगुळांना जर दिलं गेलं तर मूळ झाड काय होणार आहे? भांडगुळ कधी छाटलं जातात, झाड तसंच राहतं, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याची मुळं इतकी मजबूत आणि घट्ट आहेत, त्यामुळे काय फरक पडणार नाही अशा गोष्टी.
नक्कीच.
जनता सोबत जोपर्यंत आहे ना, म्हणूनच आदरणीय उद्धवजी जनता न्यायालयात गेले. कुठल्या न्यायालयात नाही गेले, जनता न्यायालयात गेले.
दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर जरांगे पाटलांची जी तब्येत आहे ती खालवत आहे. दुसऱ्या बाजूला 20 तारखेला अधिवेशनात बोलवलं, आज अहवाल सुद्धा सादर करण्यात आलेला होता. मात्र जरांगेची जी तब्येत आहे ती दिवसेंदिवस खालवत असल्याचं पाहायला
अहवाल सादर केला, त्या अहवालात काय तुम्हाला माहिती आहे का? सांगा ना मला, लोकांना कळू दे ना. जरांगेंच्या आंदोलनानंतर जरांगेंना आतापर्यंत किती वेळा तारखा दिल्या गेल्या तेवढं पहिलं एकदा केव्हा तरी तुमच्यात काय शिल्लक राहिलं असेल तर दाखवा बरं. सगळ्या चॅनलला पण सांगतो, जरांगेंना या सरकारनं किती वेळा काय काय तारखा दिल्या आणि त्या तारखांमध्ये काय काय सरसकट मराठ्यांपासून शेवटी आपल्या त्यांना OBC करण्याचापर्यंत, कुणबी मराठा इथपर्यंत आल्यानंतर सुद्धा रोज तारखा. बिचाऱ्यांनी गुलाल उधळला, तिथे गेले, झालं आपल्या बाबतीत. आणि आता पुन्हा अधिवेशन, अहवालात काय माहिती नाही, अधिवेशनात चर्चा होणार आहे. आणि ते का तर त्यांनी उपोषण एकदा सोडलं का मग नंतर काय करायचं, तोपर्यंत निवडणुका येतील. हे जरांगे सुद्धा हुशार माणूस आहे, त्याला कळतंय की ही या सरकारची पावलं कशी पडता येते. त्या माणसाला तुम्ही पुन्हा उपोषण करायला लावलं, हेच तुमच्या सरकारचा खरं तर पराभूत मनोवृत्तीचं आहे आणि सूडबुद्धीचं आहे. कारण तिथला जो कपटी माणूस त्यांच्यासोबत आहे तो कपट करत राहतो आणि झुलवत राहतो. रोज महाराष्ट्राला झुलवण्याचं काम, खोटं बोल, जन्मजात खोटं बोलणारी माणसं आहेत, तो सातत्यानं खोटं बोलतात आणि तुम्ही सगळे विकत घेतले सध्या तुम्हाला, त्यामुळे ते दिवसभर दाखवता खोटं बोल पण रेटून बोल, सारखं दाखवू. ते ना गोबेल्स प्रचार सारखा तेच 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 म्हटलं ना का मग ते गनिमी काव्यातच असतं ते तेच ते का म्हटलं मग अरे खरंच धूर येतोय, खरंच धूर येतोय, म्हणजे आग असणार कुठेतरी, असं ते सारखं दाखवून लोकांना भुलवण्याचा प्रयत्न करताय. पण लोक भुलत नाहीयेत. महाराष्ट्र जनतेला सलाम केला पाहिजे, देशाच्या सुद्धा लोक भुलत नाहीयेत. लोकांना लक्षात येत आहेत हे खोटारडे लोक आहेत. आणि म्हणूनच यांचं महानगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद होय, याच्या निवडणुका घेत नाही ती माणसं, ती लोकशाहीच्या आणि रामराज्याच्या गोष्टी करतात.
यातच ओळखलं पाहिजे, हेच काय रामराज्य का तुमचं? आणि म्हणून यांच्याकडे न्यायाची अपेक्षा करता येणार नाही.
काँग्रेसचे जे अकाउंट आहेत ते सील केल्याचं सांगितलं जाते, कशा पद्धतीने बघताय?
<laughs> खरं तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला? निर्णय असा दिला की इलेक्टोरल बॉन्ड यापुढं स्टेट बँकेनं द्यायचे नाही. जे बॉन्ड तुम्ही दिलेले आहेत, ज्याचे त्या बॉन्डचे कॅश केली काढली नसेल.